एर्नाकुलमवरनं मुन्नारला जाताना पेरियार अलुवा मुन्नार रोड, अडिमाली, केरळा येथे आम्ही पेरियार या स्पायसेस गार्डनला भेट दिलेली आहे.
तो जी ये मसाला का गार्डन है, जो कि हम किचन पे यूज करते हो ना स्पाइसेस, वो आपको यहाँ पे विद प्लांटेशन देखने को मिलेंगे और आपके साथ एक गाइड आएंगे, सब कुछ एक्सप्लेन करेंगे.
ही आहे जावित्री, जी आपण खड्या मसाल्यामध्ये वापरतो. छोटे छोटे कॉफी सीड दिसले. निलांबरी केसांसाठी खूप उपयुक्त असते. हे सर्वांगाचे रोप आहे. यामुळे युरिक ॲसिड, थायरॉइड, जॉईंट पेनमध्ये खूप फायदा होतो. काळी मिरीची झाडे बघितली. इन्सुलिन प्लांट, जो मधुमेहासाठी खूपच उपयुक्त असा असतो. तसेच थायरॉइड, कोलेस्ट्रॉलसाठी औषधी रोपे बघितलीत. शतावरी, जी PCOD, PCOSमध्ये तसेच पिरियडचे प्रॉब्लेममध्ये फायदेमंद असते. हिरव्या हिरव्यागार, कोवळ्या कोवळ्या अशा वेलच्या बघितल्या, कॉफी सीड्स बघितले. तसेच व्हेरिकोज वेनमध्ये फायदेमंद होईल असे असणारी रोपंसुद्धा बघितली. हे लवंगाचे झाड, याचा सीझन मात्र मार्चमध्ये असतो. किडनी स्टोन, युरिन स्टोन बाहेर पडण्यासाठी जी आयुर्वेदिक झाडे आहेत ती बघितलीत. कपूर तुळस, जी हेडेक, मायग्रेनसाठी उपयोगी पडते. व्हॅनिला इसेन्स, जो आपण केकसाठी वापरतो, आईस्क्रीमसाठी वापरतो, त्याची रोपं बघितली. सर्पगंधा ही रक्तशुद्धीकरणासाठी वापरण्यात येते. ब्रह्मी केसांसाठी. अननसाची छोटीशी झाडे बघितली. अल्पेनिया हे गॅस, ॲसिडिटी, पाईल्ससाठी खूप उपयोगी आहे. तसंच अश्वगंधा आणि दालचिनीचीही रोपे बघितली. ह्या फळामध्ये जे केसर घालून मिक्स केले ना आणि चेहऱ्यावर लावले तर म्हणतात चेहऱ्यावर काश्मीरी ग्लो येतो. हेअरसाठी असणारे वेगवेगळ्या कढीपत्त्याची झाडं बघितली. रुद्राक्षाची झाडं बघितली. झाडावर तुम्हाला डोळ्याची आकृती दिसून येते. येथे शंकराचा वास असतो असे म्हटले जाते. खरोखर खूप मोठं हे गार्डन आहे. खूप साऱ्या व्हरायटीचे आयुर्वेदिक प्लांट तुम्हाला इथे दिसून येतील. तुम्ही ह्या गार्डनला नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. वेगवेगळी झाडं, त्यांचे उपयोग आयुर्वेदामध्ये सांगितलेलेच आहेत आपल्या. आता आपण मसाल्याच्या ह्या दुकानामध्ये जाऊया. ह्या मसाल्याच्या दुकानात तुम्हाला तेल, क्रीम, मलम, औषधे, ब्युटी प्रोडक्ट, वेगवेगळे मसाले, खडा मसाले सर्व काही उपलब्ध होणार आहे. तिथे तुमच्यासाठी एक डॉक्टरची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे. तिथे तुम्ही जाऊन चेकअप करा. तुमच्या प्रकृतीनुसार ते तुम्हाला औषधे लिहून देतील. तुम्हाला हवी असतील तर ती तुम्ही औषधं घेऊ शकता. आपल्या देशामध्ये भरपूर आयुर्वेद आहे, त्याचे ज्ञान घेऊन आपण त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी अन्नपूर्णामध्ये गेलो आणि मस्तपैकी साऊथ इंडियन थालीचा आस्वाद घेतला. खरोखर हे अन्नपूर्णा हॉटेलला तुम्ही नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे.